प्रिय बंधू भगिनीनो, मी Father Doctor Patrick Marcelin D'Souza. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय बारावा वचन एकोणपन्नास ते त्रेपन्न. मी पृथ्वीवर आग लावायला आलो आहे, शांती नाही तर फूट पाडायला आलो आहे. लूकच्या शुभवर्तमानातील या उतार्यात लूक आपल्याला माहिती देतो की येशू त्याच्या शिष्यांना धक्का देतो की तो पृथ्वीवर आग लावायला आला आहे. येशू शांती आणण्यासाठी नाही तर फूट पाडण्यासाठी आला आहे. या त्याच्या शब्दांवर नाग हम्मादी हत्याकांड या हृदयस्पर्शी कथेने मी हे चिंतन सुरू करू इच्छितो. सात जानेवारी दोन हजार दहाच्या रात्री इजिप्तमधील नाग हम्मादी हा आठ इजिप्शियन ख्रिश्चनांचा एक गट ख्रिसमसची मिसा साजरी केल्यानंतर चर्चमधून बाहेर पडताना मारला गेला. इजिप्शियन ख्रिश्चनांना आणि त्यांच्या धर्माला ते पसंत करत नव्हते, म्हणून अतिरेकी इस्लामिक श्रद्धावंतांनी हा नरसंहार घडवून आणला होता. संदेश: आजही जगाच्या अनेक भागात अशा प्रकारचे हौतात्म्य घडते, बलिदान घडते. ख्रिश्चन लोक त्यांच्या श्रद्धेवर ठाम राहिल्यामुळे अजूनही लहान मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर अत्याचार केले जात आहेत. बहुतेक प्रकरणामध्ये ख्रिश्चन आक्रमक नसतात, त्यांच्या धर्मामुळे त्यांना मात्र लक्ष्य केले जात आहे. <clears throat> मी पृथ्वीवर आग लावायला आलो आहे आणि ती आधीच पेटली असती तर किती बरे झाले असते, पण मला बाप्तिस्मा घ्यायचा आहे आणि तो पूर्ण होईपर्यंत मी किती अडचणीत आहे. तुम्हाला वाटते की मी पृथ्वीवर शांती आणायला आलो आहे? नाही, मी तुम्हाला सांगतो, शांती आणायला नाही तर फूट पाडायला मी आलो आहे. येशूचे हे शब्द त्याच्या शिष्यांना धक्का का देतात? येशूचे हे शब्द त्याच्या शिष्यांना धक्का देतात कारण त्यांचा असा विश्वास होता की येशू या जगात शांती आणायला आला आहे. म्हणून त्यांनी येशूकडून असे शब्द ऐकण्याची कधीच अपेक्षा केली नव्हती की तो फूट पाडायला आला आहे. येशू त्याच्या शिष्यांना धक्का देत राहतो आणि पुढे म्हणतो, तुम्हाला वाटते मी पृथ्वीवर शांती आणायला आलो आहे का? नाही, मी तुम्हाला सांगतो, फूट पाडण्यासाठी. आतापासून एका कुटुंबात पाच जण एकमेकांविरुद्ध फूट पड पाडतील, तीन जण दोघांविरुद्ध आणि दोन जण तिघांविरुद्ध, त्यांच्यात फूट पडेल. पिता विरुद्ध मुलगा आणि मुलगा विरुद्ध वडील, आई मुलगी विरुद्ध आणि मुलगी आई विरुद्ध, सासू सून विरुद्ध आणि सून सासू विरुद्ध.
पण पृथ्वीवर तो आग आणण्यापूर्वी त्याला त्याच्या जीवनातील एक महत्त्वाचे काम पूर्ण करायचे आहे आणि ते म्हणजे बाप्तिस्मा घेणे. आणि तोपर्यंत तो काहीही साध्य करू शकत नाही. म्हणूनच तो म्हणतो, मला बाप्तिस्मा घ्यायचा आहे आणि तो पूर्ण होईपर्यंत मी किती अडचणीत आहे. मग एके दिवशी येशू हा बाप्तिस्मा घेतो. येशूच्या बाप्तिस्म्याचे महत्त्व मत्तय, मार्क आणि लूकच्या शुभ वर्तमानामध्ये वर्णन केलेल्या नवीन करारातील येशूचा बाप्तिस्मा ही एक महत्त्वाची घटना आहे. ही घटना जॉर्डन नदीत घडली, जिथे येशूचा बाप्तिस्मा योहानाने केला होता, जो त्याच्या सार्वजनिक सेवेची सुरुवात आणि परमेश्वराच्या इच्छेला त्याच्या अधीनतेचे प्रतीक आहे. ही घटना ख्रिश्चन धर्मशास्त्रात पायाभूत आहे, जी त्रैक्याचे स्वरूप आणि येशूच्या ध्येय ध्येयाच्या उद्घाटनाचे प्रतिनिधित्व करते. बाप्तिस्मा मानवतेशी येशूची ओळख आणि तारणकथेत त्याची भूमिका दर्शवितो. येशूच्या बाप्तिस्म्याची ठळक वैशिष्ट्ये. एक, येशूचा बाप्तिस्मा हा त्याच्या सार्वलिक सार्वकालिक सार्वजनिक सेवेची सुरुवात आहे. दोन, येशूचा बाप्तिस्मा हा परमेश्वराच्या इच्छेला येशूच्या अधीनतेचे प्रतीक आहे. येशूचा बाप्तिस्मा हा पवित्र त्रैक्याच्या स्वरूपाचे प्रतिनिधित्व करतो. चार, येशूचा बाप्तिस्मा हा येशूच्या ध्येयाच्या प्रारंभाचे प्रतिनिधित्व करतो. पाच, येशूचा बाप्तिस्मा हा येशूच्या बाबतीत मानवजातीशी येशूची ओळख दर्शवितो. आणि सहा, येशूचा बाप्तिस्मा हा येशूच्या बाबतीत तारणकथेत त्याची भूमिका देखील दर्शवितो. येशूच्या बाप्तिस्म्यादरम्यान दोन महत्त्वाच्या घटना घडतात. एक, परमेश्वराचा आत्मा कबुतासा कबुतरासारखा उतरतो आणि येशूवर उतरतो. येशूचा दोन, स्वर्गातून एक वाणी झाली, हा माझा पुत्र आहे ज्याच्यावर मी प्रेम करतो, त्याच्यावर मी संतुष्ट आहे. येशूचा बाप्तिस्मा होता तो पाण्यातून वर आला. त्याच क्षणी आकाश उघडले आणि त्याने पवि परमेश्वराचा आत्मा कबुतरासारखा उतरत आणि त्याच्यावर अवतरताना पाहिला. आणि स्वर्गातून एक वाणी झाली, हा माझा पुत्र आहे ज्याच्यावर मी प्रीती करतो, त्याच्यावर मी संतुष्ट आहे. म्हणून येशूचा बाप्तिस्मा झाल्यावर परमेश्वराचा आत्मा कबुतरासारखा उतरला आणि त्याच्यावर उतरला त्याच्यावर अवतरला आणि परमेश्वराने त्याला खात्री दिली की तो त्याचा पुत्र आहे ज्याच्यावर तो संतुष्ट आहे. आता येशू परमेश्वराच्या त्याच्या पित्याच्या या आश्वासनानंतर त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याच्यावर सोपवलेल्या कार्यावर जाण्यास तयार होता. आता तो परमेश्वराच्या वचनाला घोषित करण्यास तयार झाला होता. तुम्हाला वाटते का की मी पृथ्वीवर शांती आणण्यासाठी आलो आहे? नाही, मी तुम्हाला सांगतो, फूट पाडण्यासाठी.
येशू जी फूट पाडणार आहे ती आतापर्यंत जे कुटुंबे एकत्र होती ते एकत्र कुटुंबातील सदस्यांमध्ये होईल व हे सदस्य एकमेकांविरुद्ध जातील. येशू जी फूट पाडणार आहे ती येथील कुटुंब, समुदाय, समाज, राष्ट्रे आणि खंडांचे देखील प्रतिनिधित्व करते. जगभरात आणि जगातील सर्व लोकांमध्ये सर्वत्र फूट पडलेली असेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये आणि संपूर्ण जगातील सर्व लोकांमध्ये फूट का पडेल? ही फूट येशूमुळे आणि येशू लोकांना आणि राष्ट्रांना उपदेश करणार असलेल्या परमेश्वराच्या वचनामुळे होईल. येशूने उपदेश केलेले परमेश्वराचे वचन लोकांमध्ये फूट का आणील? लोकांमध्ये फूट होईल कारण येशू ज्या परमेश्वराच्या वचनाचा उपदेश करतो तो लोकांना त्याची निवड करायला भाग पडेल. येशूकडून परमेश्वराचे वचन ऐकल्यानंतर लोक शांततेत विश्रांती घेऊ शकणार नाहीत. त्यांना येशूच्या शिकवणी स्वीकारायच्या की नाकारायच्या याची जाणीवपूर्वक वैयक्तिक निवड करावी लागेल. आणि जेव्हा काही लोक येशूच्या शिकवणी स्वीकारतील आणि काही त्यांना नाकारतील तेव्हा त्या लोकांमध्ये स्पष्टपणे फूट पडेल. काही लोक येशूच्या शिकवणी स्वीकारतील आणि त्यानुसार त्यांचे जीवन जगतील आणि इतर लोक येशूच्या शिकवणी नाकारतील आणि येशूच्या शिकवणीच्या विरुद्ध त्यांचे जीवन जगतील. अशीही त्यांच्यामध्ये फूट पडेल. येशू कुटुंबातील सदस्यांमध्ये आणि जगातील लोकांमध्ये अशा प्रकारच्या विभाजनाबद्दल बोलत आहे. काही लोक येशूच्या बाजूला असतील तर काही लोक येशूच्या विरुद्ध असतील. आपल्यालाही निवड करावी लागेल. जेव्हा येशू लोकांमधील या विजनाबद्दल विभाजन विभाजनाबद्दल बोलतो तेव्हा तो त्यांच्यासमोर हा पर्याय ठेवतो. त्याने आपल्याला शिष्यांना सांगितले, मी पृथ्वीवर आग लावण्यासाठी आलो आहे, शांती नाही तर विभाजन करण्यासाठी आलो आहे. दुसऱ्या शब्दांत येशूची शिश इच्छा आहे की त्याच्या शिकवणी त्याची शिकवण ऐकणाऱ्या सर्वांनी एक निवड करावी, येशूच्या बाजूने किंवा येशूच्या विरुद्ध. परमेश्वराच्या वचनाला सक्रिय प्रतिसाद. आपण येशू आणि त्याच्या शिकवणीसाठी किंवा येशू आणि त्या शिकवणी विरुद्ध निवड करून परमेश्वराच्या वचनाला सक्रिय आणि सकारात्मक प्रतिसाद दिला पाहिजे. आपली निवड आणि आपले जीवन. आपले जीवन हे आपल्या निवडीद्वारे निश्चित केले जाईल. कोणीही जीवनाचे कोणतेही वैयक्तिक तत्त्वज्ञान नसलेले जीवन जगत नाही. आपले जीवन नेहमीच आपण काय मानतो, कशावर आपण विश्वास ठेवतो, यावर अवलंबून असते. एकदा आपण आपल्या जीवनाचा पाया ठरवला की आपण आपल्या जीवनाचा पाया ठरवलेल्या तत्वानुसार आणि दृष्टिकोनानुसार आपले जीवन जगू लागतो. येशूने आपल्यासमोर ही मूलभूत निवड ठेवली आहे. आपण येशूच्या शिकवणी स्वीकाराव्या आणि त्यानुसार आपले जीवन जगावे अशी त्याची इच्छा आहे. परंतु तो आपल्याला त्यासाठी फोर्स करणार नाही, भाग पाडणार नाही किंवा सक्ती करणार नाही. त्याने आपल्याला आपण आपल्या जीवनात काय करायचे आहे हे स्वतः ठरवण्याचे पूर्ण स्वातंत्र्य दिले आहे. येशूच्या शिकवणी स्वीकारण्याचे किंवा नाकारण्याचे स्वातंत्र्य आपल्याला आहे. आपल्याला निवड करायची आहे. आपल्या सर्वांना आपली निवड करायची आहे. आपल्याला एकतर येशूला आपल्या जीवनाचा प्रभू आणि स्वामी म्हणून स्वीकारावे लागेल आणि त्याच्या शिकवणीनुसार आपले जीवन जगावे लागेल, किंवा येशू आणि त्याच्या शिकवणींना नाकारावे लागेल. येशू आणि त्याच्या शिकवणींना निवडण्याचा अर्थ, जेव्हा आपण येशूला आपला वैयक्तिक प्रभू आणि स्वामी म्हणून स्वीकारतो तेव्हा आपल्याला त्याच्या शिकवणीचे पालन करावे लागते. संत योहानाने त्याच्या पत्रामध्ये सांगितलं आहे की परमेश्वरावर प्रीती करणे म्हणजे त्याच्या आज्ञा पाळणे होय. एक योहान पाच तीन. येशूच्या शिकवणी आपल्याला येशूशी वैयक्तिक भेट झालेल्या शिष्यांनी लिहिलेल्या विविध शुभवर्तमानामध्ये शुभवर्तमानांमध्ये आढळतात. विविध शुभवर्तमानामध्ये जे काही आलेलं आहे, लिहिलेलं आहे, ते सर्व आपलं मार्गदर्शक आहे. आपण शुभवर्तमान वाचावे, त्यावर चिंतन करावे आणि येशूच्या शिकवणीनुसार आपले जीवन जगण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करावा. शुभवर्तमानातील विविध उतारे दररोज वाचावे आणि त्यावर चिंतन करावे. आपण शुभवर्तमानातील काही उतारे वाचून त्या उतार्यावर चिंतन करावे, त्या उताराचा संदेश समजून घ्यावा आणि तो संदेश आपल्या जीवनात आणि आपल्या कृतीमध्ये उतरवण्याचा प्रयत्न करावा. आपले जीवन आपण ज्यावर विश्वास ठेवतो ते प्रतिबिंबित करील प्रतिबिंबित करील. जेव्हा आपण शुभवर्तमानातील विविध उतारे वाचायला सुरुवात करतो आणि त्यावर चिंतन करू लागतो आणि त्या उतार्यामध्ये असलेली शिकवण प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आपले संपूर्ण अस्तित्व आणि आपले जीवन आपण ज्यावर विश्वास ठेवतो त्याचे प्रतिनिधित्व करील. याचा अर्थ असा की आपले जीवन आणि आपल्या जीवनातील विविध उपक्रम येशूला लोकांसमोर सादर करतील. त्या अर्थाने आपण ज्यांच्या संपर्कामध्ये येतो त्यांच्यासाठी या जगामध्ये आपण येशू ख्रिस्ताचे प्रतिनिधित्व करणारा दुसरा ख्रिस्त असू.
येशू आणि त्याच्या शिकवणीसाठी आपली निवड विरोध आणि निंदा आपल्यावर घेऊन येईल. जेव्हा आपण येशू आणि त्याची शिकवणी निवडतो तेव्हा आपल्याला अशा लोकांकडून विरोध होईल ज्यांनी येशू आणि त्याच्या शिकवणी नाकारल्या आहेत. आपण त्यांच्या श्रद्धा, वृत्ती आणि जीवनशैलीसाठी धोका बनतो. येशूची आपली निवड सोडून देण्यासाठी ते विविध मार्गाचा वापर करतील. जर ते आपल्याला त्यांच्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करण्यात अयशस्वी झाले तर ते आपला छळ करू लागतील. कधीकधी आपल्यावर मृत्यू पण ओढवू शकेल. ख्रिस्तासाठी मरण्यास तयार असणे. येशू ख्रिस्ताचे खरे अनुयायी म्हणून आपल्याला सर्व परीक्षा, क्लेश, दुःख, त्याग स्वीकारावे लागतील आणि येशू त्याच्या शिकवणीसाठी मरण्यासही आपणास तयार राहावं लागेल. सुरुवातीच्या चर्चपासून आजपर्यंत चर्चच्या इतिहासात ख्रिस्त सभेमध्ये अशा लोकांची असंख्य उदाहरणे आहेत ज्यांनी येशूसाठी आपले जीवन दिले आहे. काही लोक येशू ख्रिस्तावरील त्यांच्या विश्वासाचे रक्षण करताना मृत्युमुखी पडले आहेत. काही लोक आपले जन्म आपली जन्मभूमी सोडून देऊन दुसऱ्या देशात गेलेले आहेत, जेथे त्यांनी येशूचा संदेश पसरवला आणि येशूसाठी त्यांनी ज्या ठिकाणी आपले घर बनवले होते तेथेच आपले जीवन शेवटी समर्पित केले. काही लोकांनी ख्रिश्चन धर्माच्या शत्रूंकडून छळ आणि शारीरिक छळ सहन केला, त्रास सहन केला आणि येशूसाठी स्वेच्छेने मृत्यू स्वीकारला. काही लोकांनी येशू ख्रिस्त आणि ख्रिश्चनांच्या विरोधात असलेल्या लोकांकडून टीका, अपमान आणि खोटे आरोप स्वीकारले, ज्यामुळे तुरुंगवास किंवा शारीरिक छळ झाला. काही लोकांनी विविध नैसर्गिक आपत्तींसारख्या अडचणींमध्ये सापडलेल्या लोकांना मदत करताना स्वेच्छेने आपले जीवन अर्पण केले. काही लोक कुष्ठरोग्यासारखे विविध आजारांनी ग्रस्त लोकांची सेवा करताना मृत्युमुखी पडले. कुष्ठरोग्यांची सेवा करताना ते स्वतः कुष्ठरोग्यासारखेच मरण पावले. फादर मॅक्सिमिलियन कोल्बे यांनी दुसऱ्या महायुद्धात चौदा ऑगस्ट एकोणीसशे एक्केचाळीस रोजी पोलंडमधील ऑस्विट्झ येथील जर्मन मृत्यू शिबिरात, जर्मन डेथ कॅम्प, फ्रान्सिझेक गाझ्याविनिझेक नावाच्या माणसाला नवीन जीवन देण्यासाठी स्वेच्छेने आपले जीवन अर्पण केले. प्रिय बंधू भगिनींनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझे विचार लक्षपूर्वक, काळजीपूर्वक आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कृपया हे विचार, हा व्हिडिओ इतरांना पाठवा. यूट्यूबवर माझे चॅनल आहे, त्याचे नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व संपर्कांना देखील तेच करण्याची विनंती करा.
माझी H T T P S world of emotions in नावाची एक वेबसाईट देखील आहे. या वेबसाईटवरून तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहुड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुक म्हणून मोफत डाउनलोड करू शकतात आणि वेबसाईटवर नोंदणी देखील मोफत आहे. वैयक्तिक मार्गदर्शन किंवा समुपदेशनासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात. ज्या कॅथलिक लोकांना कन्फेशन करायचं असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. मी गेल्या अनेक वर्षापासून जे कार्य करत आहे ते म्हणजे बायबल संबंधी आणि मानसोध्यात्मिक विषयावर इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये पुस्तके लिहिणे, शक्य झालं तर त्यांचे भाषांतर करणे हिंदीमध्ये आणि ते माझ्या वेबसाईटवर मोफत डाउनलोड करण्यासाठी ही पुस्तके ठेवणे, बायबलमधील विषयांवर चिंतन लिहिले आणि त्या चिंतनांवर आणि इतर सामाजिक समस्यावर आधारित व्हिडिओ बनवणे आणि येशूचा संदेश आणि सामाजिक संदेश पसरवण्यासाठी शक्य तितक्या लोकांना पाठवणे, हे सर्व करणे खूप खर्चिक आहे. त्यामुळे मी आवाहन करतो की माझ्या या उपक्रमाचे कौतुक करणाऱ्या आणि मान्यता देणाऱ्या सर्वांनी आपल्याला जितकी शक्य असेल तितक्या प्रमाणामध्ये मला आर्थिक मदत करावी. माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four यावर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात किंवा जीपे करू शकता. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या आणि हा व्हिडिओ पाहणाऱ्या आणि फॉरवर्ड करणाऱ्या आणि या उपक्रमात मला आर्थिक मदत करणाऱ्या सर्वांना आशीर्वाद दे आणि त्यांना त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव आणि तुझ्या इच्छेनुसार त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने पूर्ण कर. ही प्रार्थना आम्ही तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन. आभारी.